Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी अशी काहीतरी ब्लाऊज छान दिसणार ना, त्याचबरोबर कस्टमरला सुद्धा आपल्याला थोडी वेगळी आयडिया द्यायची असते. सो अशा वेळेस ब्लाऊज डिझाईन कशी बनवावी तर सुचत नाही. तर आजची जी काही ब्लाऊज डिझाईन आहे खरं तर त्यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे कस्टमरला सुद्धा आयडिया देता येईल की कुठल्या साडीवर कशी ब्लाऊज डिझाईन तुम्ही बनवू शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि त्याला खरं तर ना खूप छान असा मोठासा काठ आहे आणि ह्या मोठ्या काठापासून आज आपण खूप सुंदर अशी न्यू लुकमधली ट्रेंडिंग डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला काठ दाखवते. ॲक्च्युली आपण काठ कट करून सेपरेट केलेला आहे, जेणेकरून आपल्याला डिझाईन बनवणं सोपं जावं यासाठी. सो बघा, भरपूर सारा काठ आपल्याकडे अवेलेबल आहे इथे. त्याचबरोबर आता हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा आहे बोट नेक, म्हणजे ब्लाऊजच हा बोट नेकचा आहे आणि याचा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीचा बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशा पद्धतीने मार्किंग, कटिंग, स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो बघा, मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ॲक्च्युली ती टोटल याची उंची जी आहे ना त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड केलेलं आहे. तर इथे होती साडेबारा उंची, एक इंच मार्जिन, असं टोटल साडेतेरा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर बोटनेकसाठी आपल्याला पूर्ण शोल्डर लागतं तर पूर्ण शोल्डरचं निम्म असं आपण सात इंचाला मार्किंग केलेली आहे आणि चार इंच याची गळा रुंदी आहे. सो त्याची सुद्धा आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आणि जेवढा आपण बोटनेक ब्लाऊजमध्ये शोल्डर घेतो तेवढाच मुंडा घ्यायचा असतो, तर सात इंचाचा मुंडा घेतला, क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे.
त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग नऊ चौक छत्तीस अधिक दीड इंच मार्जिन. जर इथे तुम्हाला दोन इंच मार्जिन घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. सो अशा पद्धतीने मापे टाकून आपण हा बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. सो वरच्या साईडने आपल्याला एक तीन इंचाची मार्किंग करायची आहे, त्याच्या खाली पुन्हा एक इंच आणि त्यानंतर खालचा आपला शेप केवढा आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर इथे तुम्ही सात आठ ला मार्किंग करू शकता आणि जर तुम्हाला तो शेप कमी हवा असेल तर तुम्ही कमी सुद्धा मार्किंग करू शकता. त्यानंतर आडवी पुन्हा गळा रुंदीची मार्किंग करायची आहे. सो मी चार चार इंचाची इथे मार्किंग करून घेते, इथे पण आणि एक खालच्या साईडला सुद्धा. ठीक आहे, या सगळ्या मार्किंग केल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने आता आपल्याला लाईन ड्रॉ करून हे जॉईन करून घ्यायचं आहे. सो हे आपण इथे जॉईन करून घेऊयात. इथे पण एक लाईन ड्रॉ करायची वरच्या साईडला पण, आणि वरचा जो काही गळा आहे त्यामध्ये आणि मधला जो काही म्हणजे खालचा जो शेप आहे त्यामध्ये एक इंचाचा डिस्टन्स आहे. ठीक आहे, तुम्ही दीड इंच दोन इंच सुद्धा डिस्टन्स घेऊ शकतात, पण एक इंच सुद्धा सफिशियंट आहे. आणि ह्या आडवे लाईन ड्रॉ केल्यानंतर उभे लाईन सुद्धा ड्रॉ करायची आहे. आणि खरं तर इथे दोन बॉक्स रेडी होतात, एक वरचा गळ्याचा शेपसाठी आणि एक मधल्या शेपसाठी. ठीक आहे, आता हे ड्रॉ केल्यानंतर आपण इथे गळ्याची मार्किंग करून घेऊयात. तर वरचा रेग्युलरली आपला सिंपल असा गोल गळा आहे, तर मग मी इथे मार्किंग करून घेते. आणि त्यानंतर आता आपण खालचा शेप जो आहे ना तर तो ड्रॉ करून घेऊयात. तर तो आपल्याला ना खरं तर इथून मुंड्यापासून ड्रॉ करायचा आहे. सध्या मी स्टार्टिंगला फेंट फेंट मार्किंग करते आणि फायनल मार्किंग झाले की मग ती डार्क करून घेईल. ठीक आहे, बघा इथून असा शेप दिलेला आहे आणि इथून या पद्धतीने आहे. आता जर तुमचा काठ कमी असेल तर मग तुम्हाला हा शेप थोडा खालनं घ्यावा लागणार आहे, काठावर डिपेंड आहे. इथे भरपूर सारा काठ होता तरी सुद्धा किंचित मला कमी वाटला, त्यामुळे मी किंचित असं एखादं लाईन किंवा पाव लाईन म्हटलं तरी चालेल, तेवढा बघा इथून खालून ड्रॉ करून घेतलेला आहे. ठीक आहे, सो बघा मग फायनली अशा पद्धतीने आपली इथेही गळ्याची मार्किंग झालेली आहे. मी पुन्हा काठ ठेवून कन्फर्म करून घेतलं आणि आता आपण कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, तर खरं तर आपल्याला हे दोन्ही पार्ट डायरेक्ट ना कट करून सेपरेटच करायचे आहे. बघा हा एक खालचा पार्ट आणि त्यानंतर हा वरचा, तर इथून आपण हे कट करून घेऊयात आणि त्यानंतर वरचा जो काही आपला गोल गळा आहे ना तर तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता फायनली आपली इथे मार्किंग आणि कटिंग दोन्ही पण झालेलं आहे. आणि आता ते काट कसा ऍडजस्ट करायचा, कसा स्टिच करायचा, हे पार्ट्स कसे सेपरेट रेडी करायचे, ते कसे जॉईन करायचे, तर ते सगळंच मी तुम्हाला सांगते. पण बघा आपला असा हा बॅक पार्ट होता आणि आपण इथून मधून हा कट करून घेतलेला आहे. सो आता आपल्याला काट वगैरे सगळं लावून स्टिच करायला सुरुवात करायची आहे. सो आता आपण मग इथे स्टिच करायला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी आता आपल्याला खालचा पार्ट रेडी करायचा आहे, तर तो काठाचा बनवायचा आहे बघा आपल्याला. सो त्यामुळे मी काठ सेपरेट करून घेतला. त्यानंतर हा अस्तरचा पार्ट त्यावर ठेवून घ्यायचा आहे. सेंटरला एक पिन लावते जेणेकरून स्टिच करायला ते सोपं जाईल. त्याचबरोबर खालच्या साईडला आता बघा कमरेचा साईड येतोय तो, सो त्यामुळे अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप मारून झाल्यानंतर हा जो काही वरचा शेप आहे आपला तर तिथे आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही, तिरकच होणार नाही. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा जो काही आडवा छोटासा पार्ट आहे ना तर तिथे पण आपण टीप मारून घेऊयात. त्यामुळे काय होईल की तो पार्ट सुद्धा आपला फिनिशिंग सहित रेडी होईल. तर इथे सुरुवातीला मी मारला नव्हता, सो तिथे सुद्धा मी मारून घेतलं. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचा आहे काठाचा पार्ट तर तो आपण इथे कट करून घेऊ आणि साईडने पण जर एक्स्ट्रा असेल तर कट करूयात, पण इथे तर तसं परफेक्ट आहे. आणि आता ह्या जो काही गोलाकार शेप आहे ना इथे आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा आणि हा जो काही गोलाकार शेप आहे ना तर हा आपल्याला जसा हवा आहे तसा यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आता कट्स मारून झाल्यानंतर अगदी सावकाशपणे अलगद आपण हा पार्ट या पद्धतीने सरळ करून घ्यायचा आहे. अजिबात खेचायचा नाहीये, म्हणजे शिलाई वगैरे निघायला नको. अगदी सावकाशपणे तो सरळ करून घ्यायचा आहे. आता हा सरळ केल्यानंतर आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. सो सगळ्यात आधी हा वरचा जो काही गोलाकार शेप आहे ना तर तिथे आपण दाबटीप देऊन घेऊयात. आणि लक्षात राहू द्या, दाबटीप देताना आतला जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. जर का अस्तरचा कपडा वरती दिसला की सगळं आपली फिनिशिंग बिघडते, सो तसं होऊ देऊ नका. आणि आपण इथे अगदी काळजीपूर्वक खरं तर दाबटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि तिथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला खरं तर काळजी घ्यायची आहे. सो अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाशपणे खरं तर आपला हा पार्ट इथे प्रॉपर रेडी झालेला आहे आणि हा खालचा आपला कमरेचा पार्ट आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर आता कडेने सिंपल टिप मारून आपण हे जोडून घेऊयात, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक. खरं तर इथे काटच यूज केलेला आहे आपण. तुमचं जर साडी आणि ब्लाऊज पीस कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही मॅच करू शकतात जर का काट नसेल तर, आणि जर काट असेल तर अशी डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकतात. सो बघा मग फायनली आपला हा खालचा पार्ट एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. त्यानंतर हा वरचा पार्ट आपल्याला रेडी करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, जो काही आपला मेन फॅब्रिक आहे बॅक पार्टचा तर तो मी सरळ ठेवला, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवलेला आहे. सेंटरला एक पिन लावून घेते जेणेकरून स्टिच करणं सोपं जाईल आणि तुम्हाला जर वाटत असेल तर दोन्ही साईडला पण तुम्ही एक एक पिना लावू शकतात. आणि सगळ्यात आधी इथे आता गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत एकसारखं आपण टीप मारून घेतलेली आहे.
आता ही टीप मारून झाल्यानंतर खालच्या साईडला सुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे हा जो काही शेप आहे ना आपल्या गळ्याचा तिथे जर तुम्हाला इथे कॅनव्हास पेपर लावून हा गळा रेडी करायचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता, बट इथे मी काही कॅनव्हास पेपर लावत नाहीये. फक्त एवढंच आहे की एकसारखं पाव इंच मार्जिन पकडायचं आहे, त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरका जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक होतं तर ते मी कट केलं आणि खाली सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपल्याला खरं तर इथे कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो बघा मग फक्त इथे दोन्ही साईडने थोडंसं किंचितचं एक्स्ट्राचं फॅब्रिकचं मार्जिन आपण ठेवलेलं आहे. त्यानंतर ह्या शेपला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा छोटासा पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि आपला हा जो काही गळ्याचा शेप आहे तर तो व्यवस्थित यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. सो त्यामुळे वरच्या गळ्याला पण छोटे छोटे कट्स मारून घेतले. त्यानंतर अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला हा पार्ट सरळ करून घ्यायचा आहे बघा, कारण की मधला पार्ट अगदी छोटासा होता आणि खेचताना ना तो अगदी अलगद खेचायचा आहे. खूप जोराचं खेचला तर तिथून आपला फॅब्रिक फाटण्याचे चान्सेस असू शकतात, कारण की मधला गॅप ना अगदी कमी आहे. त्यामुळे जर तुम्हाला हे जर असं स्टिच करणं अवघड जात असेल तर मग तुम्ही वरचा गळा नंतर गळापट्टी लावून सुद्धा फिनिशिंग सहित रेडी करू शकता. सरळ केल्यानंतर वरच्या गळ्याला आपल्याला द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ती तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. त्यानंतर बघा इथून हा जो काही शेप आहे ना तर इथे सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि इथे सुद्धा सेम तोच रूल फॉलो करायचा आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा असेल तर तो वरती दिसता कामा नये, तर याची काळजी घेतच आपल्याला अगदी व्यवस्थित सावकाशपणे इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की कमरपट्टी गळापट्टी असं कुठेही आपण लावलेलं नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने आपण ही डिझाईन बनवत आहोत आणि या पद्धतीमुळे खरं तर ना फिनिशिंग पण खूप सुंदर येते. सो अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ब्लाऊज स्टिच करू शकता. त्यानंतर कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिक आता आपण जोडून घेऊयात. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे. त्याचबरोबर स्टिच करताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि फायनली मग बघा इथे हे व्यवस्थित प्रॉपर जोडलं गेलेलं आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते सुद्धा आपण इथे कट करून घेऊयात, जेणेकरून हा जो काही वरचा पार्ट आहे तर तो आपला प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित इथे रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज वरचा जो काही कपडा असतो तर तो आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कट करतो, जेणेकरून स्टिच करताना आपल्याला इझी जावं. आणि फायनली खालचा आणि वरचा असे दोन्ही पण पार्ट आपले रेडी झालेले आहे. आता हे पार्ट आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत.
त्याआधी आता इथे आपल्याला लेस सुद्धा यूज करायची आहे. सो इथे मी बॉर्डरला ही समोसा लेस लावत आहे. जर तुम्हाला इथे पायपिंग करायची असेल कॉन्ट्रास्ट कपड्याची तर तीही तुम्ही करू शकतात, किंवा गोल्डन पायपिंग रेडीमेड असते तीही लावू शकतात, किंवा वरच्या साईडने लेस लावायची असेल तर मग जॉईन केल्यानंतर तुम्ही लावू शकतात. पण मला इथे ही समोसा लेस लावायची आहे, त्यामुळे मग ती आपल्याला जॉईन करण्याच्या आधीच लावावी लागणार आहे. सो अगदी व्यवस्थित सावकाशपणे लावायची आहे. खरं तर फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं की असे पार्ट्स आपले व्यवस्थित रेडी होतात, पण लेस वगैरे लावताना फिनिशिंग चुकते, तिरकी वगैरे लागली जाते. सो तसं होऊ देऊ नका. आणि कानाकोपऱ्यावर ही जी काही लेस आहे ना तर ही अगदी व्यवस्थित आपल्याला फोल्ड करत जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे. सो बघा मग फायनली ही आपण समोसा लेस लावून घेतलेली आहे आणि त्यामुळे तर आपल्या ह्या बॅकनेक डिझाईनला अजून सुंदर असं लुक येणार आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला वरचा जो काही पार्ट आहे ना त्याला सुद्धा लेस लावायची आहे. तर तिथे तुम्ही तुमच्या चॉईसने किंवा कस्टमरच्या आवडीची कुठलीही लेस यूज करू शकतात. तर मी इथे सिंपल अशी डिझायनर लेस घेतलेली आहे, गोल्डनच घेतलेली आहे, कारण गोल्डन अशी ही कशावर पण मॅच होते आणि ब्लाऊजवर पण तुम्हाला दिसेलच की गोल्डन वर्क आहे, म्हणजे गोल्डन बुट्टी बुट्टी आहे. सो त्यामुळे मग इथे गोल्डन कलरची मॅच होते. सिंपल छोटीशी लावायची असेल तर तशीही तुम्ही इथे लेस लावू शकता, बट मी इथे छान अशी डिझायनर घेतलेली आहे. कानाकोपऱ्यावर लेस व्यवस्थित फोल्ड करायची, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको आणि शेप सुद्धा अगदी व्यवस्थित यावे, यासाठी आपल्याला ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचदा लेसच व्यवस्थित लागली जात नाही, त्यामुळे फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ देऊ नका. लेस लावल्यानंतर लेसला दुसऱ्या साईडने सुद्धा एक टीप द्यायची असते आठवणीने. मी नेहमी सांगत असते त्याचे दोन तीन फायदे असतात. ॲक्च्युली होतं काय की बऱ्याचदा लेस व्यवस्थित लागली जात नाही, त्याचबरोबर ती वरती तरंगल्यासारखी दिसते, त्यामुळे फिनिशिंग बिघडते. सो म्हणून आठवणीने दोन्ही साईडने टीप द्यायची, जेणेकरून प्रॉपर फिनिशिंग येईल, एकदम मस्त पॅक अशी आपली लेस लागली जाईल. आता वरच्या गळ्याला सुद्धा एक छोटीशी लेस मी इथे लावून घेते. सिंपल आहे, गोल्डन घेतलेली आहे, कारण की आता सगळं आपण इथे गोल्डनच लावलेलं आहे. जर साडीचं तुमची कॉन्ट्रास्ट असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनची लेस इथे यूज नक्कीच करू शकतात. आणि त्यानंतर बघा छोटीशी लेस होती तरी सुद्धा दुसऱ्या साईडने टीप आपण मारून घेतलेली आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फायनली लेस वगैरे लावून वरचा पार्ट खालचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आणि आता हे पार्ट्स आपल्याला एकमेकाला इथे जॉईन करून घ्यायचे आहे. सो बघा इथे मी या पद्धतीने ठेवून बघते. तो जो काही खालचा पार्ट आहे ना हा मध्ये थोडासा लूज पडू शकतो, आता जरी नाही दिसला तरी सुद्धा नंतर ज्यावेळेस आपण तिथे टक्स टाकू तेव्हा तो ते दिसेलच, पण घातल्यानंतर एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये तो बसणार आहे, कारण की तेवढा जो काही पार्ट आहे तर हा आपला थोडासा स्ट्रेच होणारच आहे.
ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने पिना लावून घेतल्या आणि आता जिथे पिना लावून घेतलेल्या आहे ना तर तिथे व्यवस्थित टीप टाकून घेऊयात. आता हे पार्ट जॉईन करताना सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पॅक होईल आणि निघण्याचे चान्सेस राहणार नाही. एका साईडने जॉईन केलेलं आहे, सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा जॉईन करून घेऊयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित स्टार्टिंगला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं आहे. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हे पार्ट जॉईन केलेलं आहे. आता इथे आपल्याला बॅक साईडला टक्स टाकायचे आहेत. तर हे टक्स बघा मी इथून घेतलेले आहे, छोटाच टक्स घेतलेला आहे. तुम्ही ना जो काही शेप आहे त्याच्या एकदम बाहेरच्या साईडला सुद्धा टक्स टाकू शकतात किंवा मी जिथे मार्किंग केलेली आहे तिथे सुद्धा टाकू शकतात. आता मी एकदम छोटासा टक्स टाकत आहे आणि टक्सला आपल्याला सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचा आहे, जेणेकरून तिथून आपली शिलाई निघणार नाही आणि एकदम व्यवस्थित पॅक असे आपले हे टक्स राहतील आणि blouse सुद्धा नक्कीच लवकर खराब होणार नाही. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने परफेक्ट असे टक्स टाकले गेलेले आहे. मी म्हटलं होतं टक्स टाकल्यावर मध्ये थोडंसं किंचित तुम्हाला असं वाटेल की ते फुगले वगैरे, पण तसं काहीही नाहीये. घातल्यानंतर तो एकदम प्रॉपर परफेक्ट फिटिंगला आपल्याला नक्कीच बसणार आहे. ठीक आहे. आता इथपर्यंत आपले हे पार्ट जॉईन झालेले आहे. त्यानंतर सेंटरला तुम्ही एखादं लटकन लावू शकतात. तर रेडीमेड जे दुकानात मिळतं तेही लावू शकतात किंवा फॅब्रिक पासून सुद्धा तुम्ही बनवू शकतात. सो इथे आपण सिंपल छान असं फॅब्रिक पासून लटकन बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे गोल्डन छोटेसे नॉट घेतलेली आहे, खूप काही मोठी घेतलेली नाहीये. आणि जो काही आपला थोडासा blouse पीसचा कपडा असेल तर तोच आपण इथे यूज करणार आहोत. सिंपल छोटंसं आणि खरं तर पटकन असं तयार होणारं लटकन बनवणार आहोत. आणि फॅब्रिक पासून लटकनचा फायदा असतो की ते लटकन लवकर खराब सुद्धा होत नाही. तर बघा ह्या पद्धतीने ते फोल्ड केलं, त्यामध्ये नॉट टाकली आणि इथून टिप मारायची. आता ही टिप मारताना सुद्धा सुरुवातीला शेवटी व्यवस्थित डबल टिप आपल्याला द्यायची आहे. एक्स्ट्राचं मी कट केलं आणि हे सरळ करून दाखवते. किती सुंदर असं फुलाची पाकळी वगैरे कशी असते तसा शेप आलेला आहे आणि रेड कलरमुळे तिथं अजून उठून दिसते. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आपण ते लटकन रेडी करून घेऊयात. आणि बघा मग फायनली एकदम परफेक्ट छान असं लटकन आपल्या इथे रेडी झालेलं आहे. सो आता आपण ते इथे सेंटरला लावूयात. आता मी बऱ्यापैकी मोठं लटकन बनवलेलं आहे, तुम्हाला जर छोटं बनवायचं असेल तर तुम्ही इथे बनवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आता इथे व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करून घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि वरच्या साईडने जर तुम्हाला एखादं बटन वगैरे सेंटरला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकतात, बट इथे तशी काही मला गरज वाटत नाहीये. ठीक आहे. सो बघा मग फायनली खूप छान असं मस्त फॅब्रिकचे लटकन सहित आपला हा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे.
खरं तर तुम्ही बघू शकता बोटनेकमधली थोडी वेगळ्या पद्धतीची नवीनच ही डिझाईन आहे. आणि तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीने जर काठ अवेलेबल असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि बऱ्याचदा बोटनेकमध्ये काठाची कुठली डिझाईन बनवावी हे आपल्याला सुचत नसतं, तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डिझाईन खूप सुंदर आहे, पण तरी सुद्धा मी तुम्हाला अगदी कमी कमी टाइममध्ये कशी स्टिच करायची, त्याचबरोबर त्याला आपण कुठल्याही पद्धत प्रकारचा कॅनव्हास पेपर वगैरे काही लावलेलं नाहीये, तरी सुद्धा खूप सुंदर प्रॉपर फिनिशिंग सहित आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने संपूर्ण cutting stitching सांगितलेली आहे, त्याचबरोबर फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा सांगितलेल्या आहे. सो त्या पद्धतीने तुम्ही नक्की अशी डिझाईन बनवून बघा, नक्कीच तुमच्या साडीला ब्लाऊज खूप सुंदर असं लुक येईल. आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो मग नक्की अशी डिझाईन ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा अशी छानशी ट्रेंडिंग न्यू लुकमधली ही बोटनेक blouse design नक्कीच आवडेल.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत संपूर्ण cutting stitching सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित सुद्धा कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. त्याचबरोबर अशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला ही डिझाईन सहजच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.